नमस्कार, आज आपण श्रीक्षेत्र मार्डी यमाई देवी या देवस्थानी आलेलो आहोत. आज तागायत येमाई देवी मंदिराची चोरी होऊन चार ते पाच वर्ष होत आली तरी अद्यापही या चोरीचा तपास लागत नाही. आज तर आपण बघू शकतो महाराष्ट्रात महाराष्ट्र पोलीस हे देशभरात अग्रेसर आहे, पण आज आपल्या उत्तर सोलापूर तालुक्यातील यमाई देवीचे चोरीचं प्रकरण जे असेल ते अद्यापही पोलीस तपास या प्रकरणी करू शकले नाही. त्याच पद्धतीनं या भक्तनिवास किंवा ह्या ट्रस्टीचं जे काम आहे ते अत्यंत भोंगळपणे या पण या या ठिकाणी कारभार चालू आहे. आपण बघू शकताय, कालच एक मी बातमी व्हायरल केलेली होती की बाबा अमुक अमुक पद्धतीनं भक्तनिवास हे शाळेसाठी कुठल्या पद्धतीनं दिलं जातं त्याचा मला माहिती पुरवा, माहिती द्या. मी ज्या व्यक्तींना फोन केला, जे डॉक्टर चितरंजन भोजने जे संस्था चालवतात त्या ठिकाणी, त्यांनी तर आरेरावीची भाषा करत उत्तरं दिली, उडवडीची उत्तरं दिली. ग्रामपंचायतचे जे ग्रामसेवक असतील त्यांनाही चौकशी केली, त्यांनाही बोललं असता त्यांच्याकडूनही मला उत्तर मिळाले की ते ग्रामपंचायतच्या ताब्यात नाही, ट्रस्टीच्या ताब्यात आहे. त्याच पद्धतीने मी ट्रस्टीचे अध्यक्ष रंगनाथ गुरव यांनाही फोनवर क संपर्क केला. त्यावेळेस त्यांच्याकडून म्हणणं आलं ट्रस्टीचा अध्यक्ष कोण आहे माहीत नाही, ट्रस्ट आहे की नाही त्याबद्दलही त्यांनी अपशब्द घेतला. कारण भक्तनिवास हे कोणी दिलं भाडेतत्वावर हेच त्यांना माहिती नाही. मग त्या ठिकाणी भक्तनिवासमध्ये शाळा कुठल्या व कशा पद्धतीने चालवली जाते यावर आज एक खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय की यमाई देवी देवस्थानची चोरी होऊन पाच वर्ष झाले, अद्याप या प्रकरणाचा तपास नाही. त्याच पद्धतीनं जर आपण पाहिलं तर हा भोंगळ कारभार कशा पद्धतीने या ठिकाणी चालतोय याचा लेखाजोखा यांच्याकडे आहे का? ज्या पद्धतीनं भक्तनिवास हे शाळेसाठी दिलं ते भक्तनिवास कुठल्या पद्धतीनं दिलं, कुठल्या करारावर दिलं, त्याची देवाणघेवाण, त्याचं भाडं कशा पद्धतीनं ट्रस्टीकडे दिलं जातं आहे की नाही हे पाहणं आज या ठिकाणी गरजेचं आहे. कारण भाविक हे आंध्र प्रदेश, कर्नाटका, तेलंगणा या भा विभागातून या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात. आराध्य दैवत आहे कुलस्वामिनी तुळजाभवानी असेल, कुलस्वामिनी कोल्हापूरची आई असेल, त्याच पद्धतीने हे सोलापूर जिल्ह्यातील मोठं शक्तिपीठ आहे. याच दृष्टिकोनातून लोक भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दर दुर्गाष्टमी असेल, बुधवार असेल, सोलापूर जिल्ह्यातील अनेक भाविक भक्तजन आहेत जे साळे समाजाचे लोक आहेत, मार्कंडेय समाजाचे लोक आहेत ते दर्शन घेण्यासाठी येतात. या ठिकाणी त्यांना माहिती नाही की बाबा अमुक अमुक आपल्याला या ठिकाणी भक्तनिवास आहे, भक्तांना राहण्याची सोय आहे. या पद्धतीनं कसल्याही प्रकारची पाटीही त्या ठिकाणी लावलेली नाही. मग हे भक्तनिवास आहे हे लोकांना कळणार कसं? जर आपल्याला यमाई देवी तीर्थक्षेत्र पर्यटन बनवायचं असेल सोलापूर जिल्ह्यात, जर आपलं नाव गाव हे मोठं करायचं असेल तर या गोष्टी होणं गरजेचं आहे. यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे, कारण ह्या भोंगळ कारभाराला कुठेतरी थांबवता आलं पाहिजे, हे थांबलं गेलं पाहिजे प्रकरण जे सातत्याने वर्षानुवर्षे चालत आलेलं आहे. या प्रकरणी येत्या तीन ते चार ऑक्टोबरपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे. अनेक भाविक भक्तगण हे पूजा अर्चा पहाटेच्या वेळी सेवन करतात, देवीला सोनं अर्पण करतात, हार अर्पण करतात. त्याच पद्धतीनं जे चोरी झालेलं सोनं आहे ते मंदिराला मिळणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय मंदिरात चौबाजूने सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, पण ते बंद स्थितीत आज पडलेले आहेत. याला जबाबदार कोण आणि कारणीभूत कोण हा मोठा प्रश्न ह्या यमाई देवी मंदिरात.
आज आपण उभा आहे.
जे सध्या परिस्थिती पाहतोय ही यमाई देवी तीर्थक्षेत्र मार्डी या देवस्थान विभागातले आपण बघू शकताय. आज या ठिकाणी नवरात्रात ज्या महिला असतील, पुरुष असतील, जे नवरात्र आरात बसण्यासाठी नऊ दिवस मंदिरात येतात, पण त्यांची राहण्याची सोय असेल, आंघोळीची सोय असेल किंवा बाथरूमची सोय असेल, टॉयलेटची, त्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी पिण्यासाठी या ठिकाणी कुठेही वॉटर कूलर देखील नाही. मग हा कारभार कशा पद्धतीनं चालतो, ट्रस्ट कशा पद्धतीनं चालते, याकडे धर्मादाय आयुक्त कुठल्या पद्धतीनं लक्ष देणार? जर भक्तनिवास हे भाविकांसाठी उपयोगी येत नसेल तर त्या भक्तनिवासचा उपयोग हा कशासाठी केला जातो याचं उत्तर त्यांनी द्यावं. आज आपण या मंदिरात बघू शकताय की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वॉटर कूलर नाही किंवा स्वच्छतेचं बाथरूम, टॉयलेट या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. आणि मंदिरात नऊ दिवस लोक ह्या ठिकाणी त्या साईड कट्ट्यावर असतील, या ठिकाणी असतील, या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील, दोन्ही बाजूला नऊ दिवस देवळातच मुक्काम करतात. त्यांना राहण्याची आंघोळीची सोय या ठिकाणी होत नाही. महिला ज्यावेळेस माता भगिनी आंघोळ करतात त्यावेळेस ह्या विहिरीच्या कडेला उघड्यावर आंघोळ करतात तरी देखील यांना जाग येत नाही. जेव्हा ज्यावेळेस बाहेरच्या तीर्थक्षेत्रावरून कोल आपलं तुळजापूर तीर्थक्षेत्रावरून मार्डी यमाई तीर्थक्षेत्र करण्यासाठी ज्यावेळेस भाविक येतात, टॉयलेटची सुविधा आपल्या इथं आहे का नाही हे विचारतात, त्यावेळेस अत्यंत लाजिरवाणे प्रकार सांगावा लागतोय की हे आमच्या इकडे टॉयलेट नाही आहे. आपण या मंदिर परिसरात बघू शकताय किंवा बाहेरच्या बाजूलाही बघू शकताय, उघड्यावर आजही त्या परिस्थितीत जावं लागतं. याला कारणीभूत कोण? आपण ज्यावेळेस बघू शकतो नवरात्रात आता महिला असतील, पुरुष असतील, या मंदिरात आरात बघण्यास बसण्यासाठी येतात. नऊ दिवस उपवास करून भक्तिमय वातावरणात हे भक्त ह्या मंदिरात सात दिवस, आठ दिवस असतील, नऊ दिवस असतील, हे मुक्कामी सहवासी राहतात. त्याच पद्धतीने त्यांची आंघोळीची सोय असेल, बाथरूमची सोय असेल, महिला असतील, पुरुष असतील, याची कुठलीही सुविधा या ठिकाणी नाही. आपण या ठिकाणी बघू शकता दरवेळेस दरवर्षी ज्या महिला आहेत त्या उघड्यावर या ठिकाणी या ठिकाणी कापड मारून आंघोळ करताना आपल्याला दिसतात, कारण या ठिकाणी आंघोळीची कुठल्याही पद्धतीची सोय नाही.
या पद्धतीचा जर हा कारभार जर हा ट्रस्टीचा चालत असेल तर याला जिम्मेदार कोण आणि याकडे प्रशासन का दुर्लक्ष करते वारंवार? जर धर्मादाय आयुक्ताच्या ताब्यात असेल हे मंदिर तर धर्मादाय आयुक्तांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि भाविक भक्तांची सोय या ठिकाणी होणं. या ठिकाणी बघू शकताय ज्या गुरुवर्यांमुळं रंगनाथ स्वामीमुळं या ठिकाणी यमाई देवीचं ठाणं हे प्रस्थापित झालं. या ठिकाणी आपण बघू शकता त्यांची समाधी आहे, पण त्यांच्या समाधीवर कुठल्याही पद्धतीचा उल्लेख नामोल्लेख नाही. या समाधीच्या कडेने आपण बघू शकता अशा पद्धतीची ही टपरी आहे. चारी बाजूनी रस्ता या समाधीला नाही, आपण बघू शकता या ठिकाणी. त्याच पद्धतीनं हा मंदिराचा कडेचा परिसर जो आहे आपण बघू शकता. आता ही मंदिराची साईड भिंत आहे. आपण मंदिराच्या दक्षिण बाजूला पश्चिम बाजूला आलेलो आहोत. या ठिकाणी बघू शकता घाणे साम्राज्य जे आहे या ठिकाणी नवरात्रात उघड्यावरच लोक जे काय आपली विधी उरकतात. या ठिकाणी बघू शकता आपण उघड्यावर जे आहे या ठिकाणी विष्ठा केली जाते. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची सोय नाही. या ठिकाणी बघू शकताय मंदिराचा दक्षिण भाग जो आहे मागची बाजू, या ठिकाणी अशा पद्धती जर घाणीचं साम्राज्य असेल तर मंदिर, देवस्थान, ट्रस्ट किंवा आपलं गाव हे तीर्थक्षेत्र पर्यटन कशा पद्धतीने पाऊल उचलते आणि कशा पद्धतीने पर्यटन क्षेत्र होईल याचा विचार गांभीर्यानं करणं या ठिकाणी गरजेचं आहे. बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचं जर मंदिराच्या बाजूनी आसपास परिसरात हे घाणीचं साम्राज्य होत असेल तर याला ट्रस्ट किंवा धर्मादाय आयुक्त हेच जबाबदार असतील. हे मंदिराचं दक्षिण द्वार आहे, जे मंदिराच्या उत्तर भागातील मेन द्वार सोडून हे त्याच्या अपोजिट साईडला छोटंसं दार आहे. या ठिकाणी बघू शकताय जे स्वयंपाकघर आहे ते अशा पद्धतीनं बंद आणि पडक अवस्थेत आपल्याला पाहायला मिळते. ही अत्यंत दुर्दैवी घटना जी आहे हे यमाई देवी देवस्थान ट्रस्टीच्या माध्यमातून या ठिकाणी होता. या स्वयंपाकघरासाठी सरकार लाखो रुपये खर्च करून जर या ठिकाणी इमारत बांधत असेल तर त्या इमारतीचा जर उपयोग अशा पद्धतीने होत असेल तर याला कारणीभूत कोण आणि याला विचारणारं कोणी नाही. ही अशी बेवारस इमारत या ठिकाणी पडलेली आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी इमारतीच्या कडेने जे गवताचा भाग आहे, घाण आहे, घाणीचं साम्राज्य आहे, ते या ठिकाणी बघू शकता आपण. अक्षरशः वरी गवत आलेलं आहे चारी बाजूनी, चारी बाजूनी कंपाऊंडच्या कडेने. आणि या ठिकाणी जी पाण्याची टाकी केलेली आहे या टाकीला पाण्याची तोटीही नाही. मग कशा पद्धतीने या ठिकाणी नागरिकांची सोय होते आणि कशा पद्धतीने नागरिकांची गैरसोय होते याकडे लक्ष देणं नक्कीच गरजेचं आहे.
बघू शकता या ठिकाणी खिडकीच्या काचा फुटलेल्या आहेत. जी बेवारस भिंत, जी बेवारस इमारत या ठिकाणी उभी आहे, याला कुठून ना कुठून तरी निधी आलेला आहे. हा निधी हा आपल्या जनतेतनंच गेलेला आहे. आपण बघू शकता जर लाखो रुपये जर खर्च करून या इमारती बांधल्या जातात आणि या ठिकाणी जर या इमारतींचा उपयोग अशा पद्धतीने जर होत असेल तर मग याची एवढी दुर्दैवी घटना कुठलीच असू शकत नाही. या ठिकाणी बघू शकता स्लापवरही भरपूर प्रमाणात गवत हे या ठिकाणी आलेलं आहे. याची स्वच्छता, याची निगा राखणं हे ट्रस्टीचं काम आहे. धर्मदाय आयुक्तांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. याकडे निष्काळजीपणा केला जातोय. या ठिकाणी बघू शकताय बेवारस पद्धतीनं जी शाळा चालवण्यात देण्यात आलेली आहे. या ठिकाणी गोल राऊंड कटाडा जो होता, जो भक्तनिवास बांधताना केलेला होता, तो या ठिकाणी नष्ट करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकताय महिला आणि पुरुष स्वच्छतागृह असून देखील याचा उपयोग या ठिकाणी केलेला जात नाही. बेवारस पद्धतीने या इमारती या ठिकाणी सडलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी ना पाण्याची सोय ना स्वच्छतेची सोय. या ठिकाणी बघू शकताय हा हॉल जो आहे जो भक्तांच्या विविध कार्यक्रमासाठी असेल किंवा कुठल्याही संबंधित असेल, हा वार ही इमारत जी आहे ती बेवारस पद्धतीने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी आपण बघू शकता एम I D भक्तनिवासमध्ये जी अनधिकृतपणे शाळा चालवली जाते ती शाळा या या ठिकाणी भरवली जाते. ती कुठल्या बेसवर आणि कशा पद्धतीने भरवली जाते याचं उत्तर मिळणं हे अपेक्षित आहे. यामध्ये dharmadayayukt असतील, ट्रस्टीचे अध्यक्ष असतील किंवा संस्थेचे अध्यक्ष असतील यांनी उत्तर देणं या ठिकाणी गरजेचं आहे. आपण बघू शकता हे जी शाळा भक्तनिवास जे आहे हे ॲक्च्युली भक्तांसाठी बांधण्यात आलेलं आहे. ज्या त्या ठिकाणी जर मुक्कामी ज्यांचं कुलदैवत आहे, ज्यांचं आराध्य दैवत आहे, ते या ठिकाणी पूजा विधी करण्यासाठी जे लोक मुक्कामी येतात त्या लोकांसाठी राहण्याची सोयीसुविधा व्हावी म्हणून शासनाने लाखो रुपये खर्च करून ही इमारत या ठिकाणी उभा केली. याचा जर अशा पद्धतीने गैरवापर होत असेल तर यास कारणीभूत कोण आणि काय याचा विचार सर्वांनी केला पाहिजे. मी या मतात या ठिकाणी बघू शकताय आपण doctor Bhojane public school Mardi अशी या नावाची संस्था या ठिकाणी चालवली जाते. ही संस्था चालवण्याचा अधिकार यांना कोणी दिला आणि कशा पद्धतीने दिला याची माहिती मिळणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय आतमध्ये कशा पद्धतीने वर्ग चालतात आणि कशा पद्धतीने ही शाळा चालवली जाते.
या ज्या खोल्या आहेत किंवा या ज्या रूम्स आहेत ह्या कशा पद्धतीनं या ठिकाणी शाळेसाठी वापरलेल्या आहेत आपण बघू शकताय. रासरूसपणे या ठिकाणी शाळा चालू केली जाते, याचं उत्तर देणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघू शकताय कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना जर ही शाळा या ठिकाणी चालू होत असेल आणि शाळा चालवली जात असेल तर याचं उत्तर मिळणं हे नक्कीच आपल्याला अपेक्षित आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आणि प्रत्येक खोले या ठिकाणी आहेत, प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीची जर ही कार्यशाळा चालत असेल या ठिकाणी जर विद्यार्थ्यांना शिक्षण मोफत व्हावं ही नागरिकांची अपेक्षा आहे. या ठिकाणी शिक्षण मोफत होणं गरजेचं आहे. बाहेर आपण कित्येक ठिकाणी बघतोय की देवी ट्रस्टीच्या संस्थांचे ह्या मोफत शिक्षणाच्या सुविधा आहेत, दवाखाने आहेत, त्याच पद्धतीने यमाई देवी शिक्षण संस्था व्हावी, यमाई देवी शिक्षण संस्था पुढे चालावी, त्या पद्धतीने गोरगरिबांना शिक्षण मिळावं ही आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पूर्णपणे स्वच्छतेचं तर लांबच राहिली गोष्ट, पण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची रंगरंगोटी असेल तीही या ठिकाणी केलेली नाही. ज्या पद्धतीने शाळेला चालवायला दिलं त्या पद्धतीने या ठिकाणी जे स्वच्छतेचं काम असेल, रंगरंगोटीचं काम असेल तेही यांनी केलेलं नाही. मग याचं कारणीभूत कोणाने याचा विचार नक्कीच झाला पाहिजे. आपण आज बघू शकतोय की जे मोठमोठे मठ संस्थान आहेत त्या ठिकाणी लोकांना मोफत आरोग्य सुविधा आहेत, लोकांची मोफत ऑपरेशनची सुविधा आहे, जे सोयीसुविधा आहेत ते ट्रस्टीमार्फत खर्च केला जातो. त्याच पद्धतीने या ठिकाणी गोरगरिबांना ही अशा सुविधा उपलब्ध व्हाव्यात, अशा पद्धतीचं शिक्षण हे गोरगरिबांच्या मुलांना व्हावं. ज्या ठिकाणी या पद्धतीने इंग्लिश मिडियम शिक्षण संस्था चालवली जाते त्याच पद्धतीने जर यमाई देवी शिक्षण संस्था इंग्लिश मिडियम या ठिकाणी चालू झाली किंवा देवी संस्थांना जर याचा पुढाकार घेऊन हे शिक्षण पद्धती चालू केली तर अनेक गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं असतील, कष्टकरू रोजगारांची मुलं असतील, यांचं या ठिकाणी शिक्षण मोफत होणार आहे आणि त्यांचं नक्कीच भवितव्य याच्यापेक्षाही सोन्याहून सुंदर होईल. या असं मला जे शाळेचा परिसर आहे कशा पद्धतीने स्वच्छ आहे आणि मुलांचं आरोग्य या ठिकाणी कशा पद्धतीचं हे शिक्षण संस्था या ठिकाणी शाळा घेऊन करते. या ठिकाणी बघू शकताय ही घाण असेल, हे संडास बाथरूम असतील, बाथरूम असतील, मुलांचं आरोग्य याची काळजी या संस्थेला सुद्धा नाही. यातून आपल्याला निष्काळजीपणा ओळखून येतोय. ज्या पद्धतीने फुलाफुलांची झाडं लावली आहेत या पद्धतीने या ठिकाणी या साईडच्या फुलाफुलांच्या बा झाडामध्ये स्वच्छता नाही. आपण बघू शकता घाण गवत या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी दुसरंही टॉयलेट आहे, या ठिकाणी अशी दुर्व्यवस्था आहे. आपण बघू शकताय मुलांचं आरोग्य धोक्यात येणार नाही हे कशावरून आपण म्हणू शकताय. या पद्धतीने इथं पाण्याची टाकी आहे, त्याची अवस्था आपण बघू शकताय. मग हे म्हणतात की आपण या ठिकाणी संस्था चालवतोय, हे करतोय, चांगल्यासाठी करतोय, कशा पद्धतीने करतात आणि कशा पद्धतीने या ठिकाणी भोंगळ कारभार चालतोय याकडे लक्ष देणं नक्कीच गरजेचं आहे.
मार्डी येथील शिक्षण संस्था चालवणारे डॉक्टर भोजने हे स्वतः डॉक्टर आहेत, मात्र त्यांना डॉक्टर असूनही शाळेतील मुलांचे आरोग्याचे काहीच देणेघेणे नसल्याचे यावरून दिसून येत आहे. ज्या ठिकाणी ग्रामदैवत यमाई देवी ट्रस्टच्या भक्तनिवास या ठिकाणी मुलांना शिक्षणाचे धडे दिले जातात त्या भक्तनिवासाची अत्यंत दैनंदिन अवस्था आहे. सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरल्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ज्या ठिकाणी हात धुण्यासाठी वॉश बेसिन बसवले आहे तेही बंद अवस्थेत असल्याचे दिसून येते. शिक्षण संस्थांना सरकारकडून मुलांचे आरोग्य, स्वच्छता आदी बाबतीत शैक्षणिक निधी मिळतो, मग त्या निधीचा नेमका वापर कोठे केला जातो हा संशोधनाचा भाग आहे. त्यामुळे अशा संस्थाचालकांची चौकशी करून संस्थेची मान्यता रद्द का करू नये असा सवाल पालकवर्गातून उपस्थित केला जात आहे.